तर बघा आता आम्ही चाललोय जिंतीला. गेले मी दोन आठवडं झालं इथंच होती आणि मम्मी पप्पा आलेले एक म्हणजे नाही का चार पाच दिवस झालं तर इकडेच येत आम्ही. तिकडं घरी कुत्री मांजरं सगळ्यांचं नाही का भुकेने हाल झाला असते, तरी पण पप्पा गेले तर बरं का अं, मामाच्या बड्डेच्या आदल्या दिवशी. तर बिस्किटं वगैरे टाकली आणि आलं बघा माघारी. तर सगळ्यांचं बड्डे वगैरे झालं आणि आता आम्ही निघालोय जिंतीला. तर गेले दोन आठवडे इथंच होती मी. आता मामीला बी करमायचं नाही माझ्याशिवाय आणि मला बी करमायचं नाही मामी मामीशिवाय. आता ना आतमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे, तर मी तुम्हाला दाखवते. आणि राधून नेले बघा पिवड्याला गाडीवर बसवायला, कारण एकदा काही गाडीवर बसली तर परत पटकन उतरत नाही, त्यामुळं राधा म्हणते जाऊ नका. आणि आता राधाला पण घेऊन जायचं बघा खालच्या घरी, तिथं पण जायचं. मामीने आता डबा वगैरे भरलाय बघा सगळं मस्तपैकी, बॅग ही भरली आणि छान.
हो कशी बसती.
आणि चला जाता आता जिंतीला, बघू घरचं वातावरण. आणि नाही का जिंतीहून कॉल आलता नानांचा यांचा की पाऊस लय झालाय जिंतीकडे, इकडे तरी जरा कमी झाला म्हणजे नाही का बऱ्यापैकी झालाय, पण जिंतीला लयच पाऊस झालाय. तर बघू तो पण तुम्हाला दाखवते. आणि चला जाऊ जिंतीला. आणि हा नऊ तारखेला नऊ जूनला माझ्या मम्मीचा बर्थडे बघा, तर कुणी न मिस करता बर्थडेचा ब्लॉग पण बघा. आणि नऊ दहाला मामा हे सगळीच यायच्या जिंतीला, कारण दोन तीन एपिसोड पण ते शूट करायचे. तर चला इकडं हळदी कुंकू लावतेत. तिला हिला पण लावा रे, हिला पण लावा. तुला पाहिजे, तुला काय पाहिजे? या या लावलं की तिला पाहिजे. कसलं दान करती का ना, आता मोबाईल पाहिजे बाई. जा. आमची पिवडी पण छान छान ब्लॉग बनवते बरं का. ऊ ऊ कुठं कुठं काय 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 आहे, काय आहे, काय?
का मला
पप्पाने गाडी वळवली.
इकडे या.
तुम्हाला नाजूक
आजी बाय येऊ का?
तिथं जाऊन आरशाची पाणी करतो.
मामाला बोलव तात्या.
हा माव बसली इथं.
ए तात्या,
आपा झोपले तर आपा तर काय
सुट्टी धरा बरं.
आपा चाललो आम्ही.
मला मला पण लावतास,
हक तो ती कुणाला हाक माराय गेली बाहेर. हाक मार, हाक मार पप्पांना.
लावा की.
कुठं लाव?
पप्पा
लावते टिकलीवर.
डोक्याला
धराई
बघा कसलं भारी लागले.
हो का?
आरशात जाऊन बघा.
बर पाया पडत्या
आपा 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 आपा.
धरा आत्या बाई, आपा धरा
आपण झोपलं झोपू दे. तो आपा हात करते दादा म्हणल्यावर.
धरा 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 धरा
सरसकट पाया पडायच्या सगळ्यांच्या.
धरा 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 की पाय वर करा.
हाताला धरा.
पैसे धरा की आपण पेट्रोलला. आपण काल माझे शंभर रुपये घेतलं, दिलं नाही तर होय आव.
सगळ्या कुठे कशा बाया.
पडतंय नक्की.
दोनशे रुपये सोड.
दोनशे रुपये सोड. झोपलं.
बापान लिकीला द्यायचं का लिकीन बापाला द्यायचं?
खो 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 का बाय.
पिवड्या, पाय पडा, पाय पडा, पाय पडा.
पाय पडा, पाय पडा, पाय पड, पाय पडा.
हो, हो, हो.
बघ आत्या कशी पाय पडते. ए, आत्या पाय पड. हा, बघ आत्या पाय पड. तू पड, तू पड, तू पड, पाय पाय पड, पाय पड, पाय पड.
पाय पड, पाय पड, पाय पड, पाय पडा.
हात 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 असं टाकू, हात असं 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 हात हात.
हा बास बास.
हम्म.
हा.
ये बाप्पा करायचं.
चिट्या पाठीव पाय दे ग.
हो
उठा उठा आता.
मी बसली इथंच नादी लागत.
काय खरं नाही.
ए पोरे, ए दे की पाठीव पाय.
मामा येतोय का नाही ग? मामा काय करतोय या?
ए पोरे,
आलं आलं.
म्हणलं आता मीच निघाली होती तुझ्याकडं, म्हणलं येतोय का नाही, काय करतोय तर
चला ठीक आहे, जावा व्यवस्थित.
या तुम्ही लवकरच.
आम्ही येतो.
नऊ तारखेला मम्मीचा बड्डे.
ए, ए.
नऊ तारखेला.
नाही
चला निघाले आता आता निघाले.
आपा हो, काय खरं नाही आपाचं तर.
नाही, दप्तर बाहेर राहिलं राहिली.
अव जायचंय मला आपा.
ए, सीता, दप्तर राहिलं.
पुरं कना कना
दप्तर ती बॅग आहे कपड्याची. आई म्हणते दप्तर घे.
नात चालली तरी पण हात तुडवत पाय तुडवत.
ए, तिला घे की अगं, तिला घे की.
मग काय तर सगळी गाडी जाऊन बसली आपा. आव
नाही अगं जात नाही जात जात.
काय आपण नाही ड्युटी करून येत तर आलं की झोपतात इथं.
आई सुली तिकडे माझी.
अजिबात कुणाला काला करून देत नाही. थोडा जरी मोबाईलचा आवाज आला की लगेच खवळत्यात. कसं काय झोपल्यात. आपा जाऊ का हो? Bye bye.
माझं शंभर रुपये दे.
हा तुम्ही द्या माझे शंभर रुपये. मी घेतलेत का तुम्ही घेतले तर?
बरं पुन्हा देतो दोन दिवसांनी.
दोन दिवसांनी
मी येणार आहे की परवा दिवशी नऊ दहा तारीख.
कवा? नऊ तारखेला मम्मीचा हॅपी वाला बड्डे.
मग मी येणार आहे की
हा या चला जाऊ का?
नऊ तारीख.
हा या की मग बाहेर चला.
थांब, तोंड कुत्र्याने कुत्र्याने झाले.
तोंड कुत्रे काय आपाचं खरं नाही. यू चला चला. बसली ही गाडीवर. राधू तर पटकन बसली.
या घरात नाही न्यायची, घरात नाही न्यायची, जायचं या या घरात चालवली आणि घरात नाही बाबा, जायचंय मला, जायचंय.
ओ खो खो अयो घेतली का बॅग? मला सायलन घालू दे.
बास झाले आता, पाच सहा दिवस राहिले की.
छान
हा इकडे इकडे.
बघा निघायचं असलं की असं सोडवा येत तर. कुठं या?
बाय कर की.
पिवळ्या चालली बाई, चालली पिवळी चांगली चिटकून बसते की. हा कर मग का पिवळे तुला. अयो हानती या दिटाय चल.
बघ घे.
नाही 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 आता काय करावं बाया?
आता घे.
चल हा चल. उतरायला बी नको म्हणते काय. चक्कर तरी आणा. तवा तवा कशी करते पिवड्या.
उतरायला म्हणते काय?
हो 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 पडली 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 पडली. यू
यायच्या वहिनी वहिनी बसवत नाही ना गाडीवर, वहिनी बसून देत नाही ना.
ए!
बसा आपण बसू.
ती नुसती बसवते तिला न्यायला सुद्धा कुठं.
बस हा बचा आचे धरा धरा मामाला.
तक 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 कशी करते बघ.
नको नको पप्पा पशी बसा. हा
दोन वर दोन खाली. छान
धरा.
बसवलं का? चला.
शंभू.
हम्म.
तर चला आता फायनली मी चालली बघा जिंतीला. पाच सहा दिवस कसं गेलं काय कळलं नाही, इथं राहिलेली. तर आता आम्ही चाललो जिंतीला, सगळे आले बाहेर सोडवायला आम्हाला.
नको जाऊ,
तर बाय बाय करा, मी चालली, टाटा बाय बाय.
नको नको नको.
पिवड्या बाय बाय करा, बाय बाय.
अय अय नको की जाऊ.
आ हा
काय बघते काय माहिती.
हम्म. चला.
राधा, तुझे कपडे घेतले का दोह्या टाकलेली?
<laughs> घेतली.
नाही नाही बर्थडे
मामा नऊ तारखेला या बर का. मम्मी म्हणते बर्थडे नाही करायचा, आपण करू चांगला.
नाही, बर्थडे काय सगळ्यांचाच बर्थडे करत बसायचं, सारखं केक आणायचं आणि कापायचं
वर्षात नाही एकदा असतो, रोज रोज नसतो, महिन्याला नसतो.
नाही.
हाय का नाही पप्पा? हा म्हणा.
मग काय तर. हा हा.
आता आता व आता वहिनीचं झालं की लगेच त्याच्या
हा
बजे का पिवड्या?
दुसऱ्या दिवशी आत्याचा, त्याच्या दुसऱ्या दिवशी डायरेक्ट दाजीचा, असं असतं.
आओ राधूचा अकरा तारखेला ना बहुतेक.
बर बर.
हा मामा अकरा तारखेला राधूच आहे.
सगळ्यांचाच बर्थडे ना आता, त्याच्यामुळेच म्हणते या. चला
ताईला बसू दे.
आम्ही कुठं बसू?
बाय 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 पिवड्या, बाय
ए,
राधा उतर की.
बाय बाय.
तिला घरी तिला घरी सोड.
नको नको, गाणं शूट करायचं आता, थोड्या वेळाने गाण्याला शूटिंगला लागायचं.
गाणं शूट करायचं.
मामी जाऊ
हम्म, उतर मग. गाणं शूट करायचे.
जावा.
हा, गाणं शूट करायचे ना मग.
जाऊ
आता काय
राधू गाणं.
जाऊ
जावा.
हम्म? परत गाणं शूट झालं मग आपा जाते घेऊन.
उतर की मला बसू दे.
हा,
हम्म, हम्म.
राधूला यायचं होतं काय?
ए राधू, गाणं शूट करायचं कृष्णाचं, चल की.
राधू दोन तीन दिवस झाले तसं.
बाय.
हा तुला सोडवतो की गाण्यावर.
परत
आयो
दोन दिवस झाले काल निघाली माता
हम्म, नाही मी सोडतोय.
नाही नाही, काय कर,
जायचं म्हणून राहिली.
या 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 या.
अं, आपा नाही तर सागर.
ओमालाच घेऊन या उलटा, नाहीतर जा तुला ब- ओमाला आणि तुला घ्या पाठवतो
हा.
तक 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 तिथं
सागर, जा
बस मग,
कसं चालू आहे.
जा
बस.
पिवडी आणि टिवडी.
माघार या.
हम्म.
कपडे राहू दे इथंच, पिशवी ठेवा घरात.
ते बघ, ते गुतलं किती काय दादा, ही गुत्तय बघ
नाही, चांगले चांगले कपडे लावले.
अग
पायात.
शंभू केलं का बॅकग्राऊंड थंबनेल बघितला का ते?
चला.